मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आणि केंद्र शासनाने I P C आणि C R P सीच्या ठिकाणी आता तीन नवीन कायदे आणलेले आहेत. हे तीन नवीन कायदे कालपासून म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू झालेले आहेत. आता या कायद्यांसंबंधी अनेक लोकांचे अनेक आक्षेप आहेत. आपल्याला माहिती आहे की विरोधकांनी याच्यावरून केंद्र सरकारला घेरलेलं आहेच, पण अनेक वकील संघटनांनी सुद्धा याला विरोध केलेला आहे. पण याच्यामध्ये काही गोष्टी इतक्या घातक आहे की सामान्य माणसाचं freedom of speech, life and liberty या गोष्टी ब्रीच होऊ शकतात असं कायद्याचा अभ्यास करणाऱ्या अनेक लोकांचं म्हणणं आहे. तर आता याच्याविषयी लोकांचे काय आक्षेप आहे हेच आपण फक्त आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की प्रॉब्लेम नेमका कुठे आहे. अनेक चांगल्या गोष्टी आहेत, त्याच्यावर वेगळा व्हिडिओ मी नक्कीच बनवेन, पण प्रॉब्लेम नेमका कुठे आहे तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हा कायदा जेव्हा आणला तेव्हा संसदेमध्ये कोणत्याही चर्चेशिवाय, म्हणजे याच्यामध्ये विरोधकांना गृहीत धरलं गेलं नाही, चर्चाही झालेली नाही आहे. C R P C म्हणजे याच्या आधी असलेले जे काही कायदे होते या कायद्यानुसार आरोपीची जर का अटक झाली, तुमची समजा कोणाचीही अटक झाली तर पंधरा दिवसाची पोलीस कोठडी होत असे आणि त्यानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये किंवा तुरुंग प्रशासनाच्या ताब्यामध्ये किंवा जामिनावर जे आहे ते केलं जात असे. पण आता जी काही नवीन कायदेसंहिता आलेली आहे याच्यामध्ये आरोपीचा ताबा पोलीस कस्टडी साठ ते नव्वद दिवसांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. यातून पोलीस यंत्रणांची दंडेली, भ्रष्टाचार आणि दडपशाही वाढीला लागेल याच्यामध्ये शंका नाही असं अनेक लोकांचं म्हणणं आहे. पोलीस यंत्रणांना अमर्याद किंवा जास्तीत जास्त सत्ता आणि ताकद देणे, सत्तेचे विकेंद्रीकरण म्हणजे सेपरेशन ऑफ पॉवर्स या आपल्या संविधानाच्या मूलभूत तत्वाच्या विरुद्ध आहे आणि कोणत्याही एका घटकाकडे अनिर्बंध सत्ता, अमर्याद सत्ता संविधानाने जी आहे ती सोपवलेली नाही आहे. फौजदारी कायद्यांनी हा समतोल बिघडवलेला आहे. नवीन भारतीय न्यायसंहितेमध्ये जागोजागी पोलिसी व्यवस्था सर्वंकष करण्यात आलेली आहे. दहशतवादी कृत्य कोणतं याची व्याख्या सध्याच्या U A P A nineteen sixty फाईव्हचा act आहे याच्यामधूनच ती व्याख्या उचललेली आहे. दहशतवाद नावाची गोष्ट आता त्यांनी नवीन आणलेली आहे आणि त्याच्यानुसार एखादी व्यक्ती किंवा कृत्य हे दहशतवादी आहे अथवा नाही हे ठरवण्याचा अधिकार जो आहे तो पोलीस यंत्रणेंना दिलेला आहे. न्यायसंस्थेच्या अधिकारावर हे सरळ सरळ अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि यानुसार अशा व्यक्तींची संपूर्ण मालमत्ता जप्त करून अमर्याद काळापर्यंत पोलीस आणि न्यायिक कोठडीमध्ये ठेवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या हाती ही सत्ता देण्यात आलेली आहे. पोलीस ठरवतील की हे कृत्य देशविरोधी आहे की नाही आहे. दहशतवाद कशाला म्हणायचं हे पण पोलीस ठरवेल असं याच्यात दिलेलं आहे. पूर्वी असं व्हायचं की न्यायालय ठरवायचं की एखादं कृत्य दहशतवादी आहे की नाही. त्यामुळे असं म्हणत आहेत की पोलिसांना जास्तीचे हे अधिकार देणं हे जास्त जाचक होणार आहे, जास्त त्रासदायक होणार आहे, भ्रष्टाचाराला वाढ याच्यामुळे व्हायला मदत होणार आहे असंही वकिलांकडून म्हणलं जात आहे. तर शिवाय कुणाही व्यक्तीला दहशतवादी आहे असं पोलीस ठरवतील आणि त्यांच्याकडची संपत्ती असेल, त्यांच्याकडे जे काही असेल ते हस्तगत करण्याचा अधिकार सुद्धा पोलिसांना आहे. आणि याच्यामध्ये असं काही नाही आहे की पहिले गुन्हा प्रूव्ह झाला पाहिजे. आणि याच्यामुळे असं म्हणलं जात आहे की सरकार जे आहे ते सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा माध्यमामध्ये काम करणारे लोक असतील, मीडियामध्ये काम करणारे लोक असतील, यांना दहशतवादी धरून त्यांच्यावर खटला न चालवता त्यांना अमर्याद काळापर्यंत तुरुंगामध्ये ठेवू शकतात. त्यांची संपत्ती जप्त करू शकतात, असं काहीही करू शकतात. राजद्रोहाचं कलम रद्द केल्याचं सांगितलंय की राजद्रोहाचा कलम याच्यामध्ये नाही आहे, पण तशाच तरतुदी देशद्रोहाच्या नावाखाली समाविष्ट करण्यात आलेल्या आहे. आता नवीन न्यायसंहितेमध्ये राजद्रोहाचं कलम रद्द करण्यात आलेलं आहे असं सांगितलेलं असलं तरी त्याच प्रकारच्या तरतुदी असलेलं एक नवीन कलम देशद्रोहाच्या नावाखाली समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये तीन वर्षाची शिक्षा वाढवून जी आहे ती सात वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. त्यामुळे सरकारविरोधी समाजघटक जे असतील यांना धाक दाखवून गप्प किंवा तुरुंगामध्ये पाठवण्याची तरतूद नवीन कायद्यामध्ये आहे. सरकारच्या विरोधामध्ये कोणी बोलायला लागलं तर हे असं करता येणार आहे, कारण की हे पोलीसच ठरवणार आहे की एखादं कृत्य हे देशद्रोही आहे की नाही. नवीन कायद्यामध्ये एकापेक्षा जास्त कलमे लावली असती तर असा जामीन मिळू शकणार नाही आणि नवीन कायद्यानुसार आरोपीला शिक्षेबाबत सौदा प्ली बार्गेनिंग आरोपपत्र दाखल झाल्यावर तीस दिवसातच करता येईल. पूर्वी यावर कालमर्यादा नव्हती पूर्वी यावर कालमर्यादा नव्हती. नवीन कायद्यामधील प्रत्येक तरतूद ही अटक, कोठडी आणि पोलीस दंडेलशाही यासाठीच आहे. आरोपीला त्यांच्याकडील इलेक्ट्रॉनिक उपकरणे पोलिसांना सुपूर्द करावीच लागतील. हाताचे ठसे, आवाजाचे, अक्षरांचे नमुने द्यावेच लागतील. पहिल्याच्या कायद्यामध्ये हा अधिकार न्यायालयाकडे होता, आता तो अधिकार पोलिसांकडे देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे खाजगीपणा आणि गोपनीयता किंवा व्यक्तीचा विशेषाधिकार आपला जो असतो, जो लोकशाहीने आपल्याला दिलेला आहे, संविधानाने दिलेला आहे, स्वातंत्र्याचा संकोच याच्यामुळे नक्कीच होणार आहे असं वकिलांचं म्हणणं आहे. आरोपीची मालमत्ता गुन्ह्यातून कमावलेली आहे अशा संशयावरून जप्त करण्याचा अधिकार कोर्टाकडून काढून पोलिसांना देण्यात आलेला आहे. याच्यापूर्वी हा अधिकार कोर्टाला होता. दिशाभूल करणारी माहिती अथवा विधाने करून देशाच्या एकता आणि अखंडतेला नुकसान पोहोचवल्यास त्या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल होणार असून समाजमाध्यमे आणि वृत्तपत्र स्वातंत्र्यावर घाला येणार आहे. Bhartiya nyay sahita च्या कलम सिक्स्टी नाईन नुसार लग्न, नोकरी किंवा इतर आमिष दाखवून लैंगिक संबंध ठेवून फसवणूक केली तर हा गुन्हा आहे आणि याला दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे. तर हे कलम नवीन आहे, त्याचा फार मोठ्या प्रमाणावर गैरवापर होण्याची भीती जी आहे ती व्यक्त केली जाते.
सी आहे.
Crpc किंवा I P सीमध्ये असं होतं की जो नॉन बेलेबल ऑफेन्स असेल, म्हणजे जो सगळ्यात जास्त डेंजरस गंभीर गुन्हा असेल तर अशा गुन्ह्यामध्ये एफ आय आर नोंदवून घेणे हे गरजेचं असायचं, कंपल्सरी असायचं. पण आता जो नवीन न्यायसंहिता यांनी दिलेली आहे याच्यामध्ये एफ आय आर करायची की नाही याचा निर्णय तक्रार मिळाल्यापासून पंधरा दिवसात तपास करून ठरवण्याचा अधिकार पोलिसांना दिलेला आहे. म्हणजे इथून पुढे तुम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, कोणी मारलं, तुमचं काय डोकं फोडलं तर तुम्ही पोलीस स्टेशनला गेला तर एफ आय आर नोंदवून नाही घेणार. पहिल्यांदा ते काय करणार, इन्व्हेस्टिगेशन करणार, पंधरा दिवस इन्व्हेस्टिगेशन करतील आणि मग ठरवतील की एफ आय आर नोंदवायची की नाही. अशा प्रकारच्या या तरतुदी या नवीन कायद्यामध्ये आल्यामुळे हा प्रॉब्लेमॅटिक आहे असं म्हणलं जात आहे. म्हणजे याच्यातल्या काही चांगल्या गोष्टी जर सोडल्या तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत या नक्कीच बदलल्या पाहिजे, याच्यावर विचार झाला पाहिजे. नाहीतर हे असं होणार आहे की या सरकारने ज्या अनेक गोष्टी याच्या आधी केलेल्या होत्या, आपल्याला माहिती आहे की हा जो काही कायदा आहे हा सुद्धा असा फास्टमध्ये, म्हणजे जेव्हा संसदेमध्ये दीडशे सदस्यांना निलंबित केलं गेलं होतं त्यावेळेला हा कायदा जो आहे तो पास करून घेतलेला आहे त्यांनी. आणि हे असं खरं तर नव्हतं करायला पाहिजे, कारण की आपल्या संविधानाने असं म्हणलेलं आहे की कुठल्याही एका निरपराध व्यक्तीला त्याचं लाईफ, लिबर्टी, फ्रीडम याच्यापासून आपण ओढू नाही शकत. आणि त्यामुळे असं म्हणतंय की हे जे काही झालेलं आहे याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे होती. बदलायचे होते तुम्हाला कायदे आधीचे तर नक्कीच बदलायचे होते, पण अनेक गोष्टी तशाच ठेवून तुम्ही त्याचे कलमं बदललेले आहेत. त्यामुळे आता वकिलांना नवीन कायदे पाठ करावे लागतील. शिवाय जे जुने याच्या आधीचे म्हणजे परवाच्या आधीचे झालेले सगळे गुन्हे हे आधीच्या कायद्यानुसार चालतील आणि कालपासून झालेले सगळे गुन्हे हे नवीन कायद्यानुसार चालतील. त्यामुळे वकिलांना जे आहेत ते पुढचं आणि मागचं दोन्ही जे आहेत त्या केसेस आत्ता चालणार आहेत आणि यामुळे हे फार कन्फ्युजिंग होणार आहे असंही म्हणलं जातं. शिवाय याच्यामध्ये खूप हिंदी शब्दांचा वापर आहे. साऊथच्या लोकांना ज्यांचा हिंदी शब्दांशी काहीही गंध नसतो, जसं आपल्यासाठी तमिळ भाषा ही अनोळखी असते तसं साऊथच्या लोकांसाठी हिंदी ही भाषा ही अनोळखी असते. त्यामुळे ह्याच्यामध्ये दिलेले जे शब्द आहेत, पूर्वी असं होतं की इंग्लिश ही भाषा होती, तर इंग्लिश तर ह्याच्यावर नक्कीच विचार केला पाहिजे. ज्या गोष्टी दुरुस्त करता येतात त्या दुरुस्त झाल्या पाहिजे असं. या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you.